मराठी भाषेविरोधात वक्तव्य करणाऱ्या भय्याजी जोशी विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे शिवसेना मध्यवर्ती कार्यालय शालिमार येथे आंदोलन. भैयाजी जोशीवर गुन्हा दाखल करून कारवाई करावी यासाठी शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालेला आहे आणि याबाबत शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख DG Suryavanshi यांनी माहिती दिली आहे.
दिवसापूर्वी घाटकोपरमध्ये एका कार्यक्रमात भैया जोशी यांनी असं वक्तव्य केलं की इथं मराठी बोललं नाही तरी चालेल, इथं गुजराती बोला. अरे, या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या अस्मितेसाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हा पक्ष उभा केला, ही संघटना उभी केली आणि ही मुंबई ही जागतिक राजधानी असताना जिथं मराठी माणसाने ही मुंबई लावून धरली आणि तिथं येऊन भाजपच्या पाठीमागे येऊन भाजप बरोबर तुम्ही मराठी माणसाचं खच्चीकरण करतात. आणि ज्या 4 महिन्यापूर्वी या महाराष्ट्रामध्ये बहुमत या जनतेने दिलं त्याचा मान न करता एक पण आमदार, एक पण मंत्री एक शब्द बोलत नाही. या महाराष्ट्रातून, ग्रामीण भागातून, सगळ्या जनतेतून रोष निर्माण झालेला आहे. आणि म्हणून काल आमच्या उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सुद्धा विधान भवनाच्या परिसरामध्ये या बाबतीत त्यांनी निषेध केला. हे कोणतं हिंदुत्व, गोमित्राचं हिंदुत्व आहे का, या विषयाने त्यांनी हा विषय छेडलेला आणि आज पूर्ण महाराष्ट्रभर सकाळपासून दिवसभर आंदोलन होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आमचे सर्व कोर कमिटीचे उपनेते सुनील बागुल, दत्ताजी नाना गायकवाड आज इथे उपस्थित आहेत. सर्व महिला आघाडी आहेत, सर्व युवक आहेत, नगरसेवक आहेत. आणि अशा प्रकारचे वक्तव्य, RSSचा हा छुपा अजेंडा कधीच खपून घेतला जाणार नाही. वेळोवेळी आम्ही रस्त्यावर उतरून मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी, शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढत राहू.
भैया जोशी याच्या प्रतिमेस जोडे मारत आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि यावेळी माजी आमदार वसंत गीते, सुनील बागुल, दत्ता गायकवाड, प्रथमेश गीते, ऋतुराज पांडे, बाळा कोकणे, ऋषी वर्मा, मसूद जिलानी, योगेश गाडेकर, देवा जाधव, संजय निरगुड, पवन मटाले आदी शिवसैनिक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.